Why the camera like that? Turn on.
बैठ जा.
ज्या व्हिडिओला तुम्ही सुरुवातीला पाहिलं तो कदाचित तुमच्या कोणत्यातरी सोशल मीडियाच्या फीडवर नक्कीच आला असेल. तुमची नजरही त्या व्हिडिओवर गेली असेल. हा व्हिडिओ एक MMS video आहे जो लीक झाला आहे. या व्हिडिओला घेऊन लोक विविध प्रकारच्या गोष्टी बोलत आहेत, काही त्याच्या समर्थनात तर काही त्याच्या विरोधात. तर विलंब न करता सुरुवात करूया. ज्यांना तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलंत ते हेच दोन जण आहेत, तो मुलगा आणि ती मुलगी. हेच दोघे त्या MMS मध्ये दिसतात. या दोघांचा हा खाजगी प्रायव्हेट व्हिडिओ सोशल मीडियावर लीक झाला आहे आणि अत्यंत वेगाने व्हायरल होत आहे. तो मोठ्या प्रमाणात शेअर होत आहे आणि प्रत्येक मिनिटाला त्याचे व्ह्यूज एवढ्या गतीने वाढत आहेत की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. सगळ्यात आधी ओळखीचा मुद्दा. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर स्पष्ट दिसतं की मुलगी व्यवस्थित कॅमेरा सेट करत आहे आणि सुरुवातीला तीच रेकॉर्डिंग करत आहे. त्यानंतर काय झालं? जेव्हा व्हिडिओ लीक झाला तेव्हा सोनाली, जी त्या मुलाची गर्लफ्रेंड आहे, सोनालीने पोलिसात तक्रार दाखल केली. एक फेर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दोघांनी समोर येऊन सोशल मीडियावर माफी मागितली, लोकांशी विनंती केली की या व्हिडिओच्या व्हायरल होण्याबद्दल ते क्षमा मागतात. याशिवाय सोनालीने सांगितले की आता तिच्या सेल्फ रिस्पेक्टचा प्रश्न निर्माण झाला आहे. तिला तिच्या सन्मानाची चिंता वाटू लागली आहे. तिने हेही धमकावलं की जर हा व्हिडिओ सर्वत्रून हटवला गेला नाही किंवा यावर कठोर कारवाई झाली नाही तर ती आत्महत्या करण्याचाही विचार करू शकते. आता काही प्रश्न आहेत जे आपल्यालाही जाणून घ्यायचे आहे आणि कदाचित तुमच्या मनातही हेच प्रश्न असतील. पहिला प्रश्न, व्हिडिओ रेकॉर्ड का केला गेला? अशा प्रकारचा प्रायव्हेट व्हिडिओ रेकॉर्ड करण्याची गरजच काय? हे विचार करायला लावणारं आहे. हे थेट माणसांच्या मानसिकतेवर प्रश्न उभा करतं. काही लोक म्हणतील, हा दोघांचा खाजगी क्षण होता, त्यांची इच्छा होती, ठीक आहे. पण प्रश्न हा आहे की अशा खाजगी क्षणांना रेकॉर्ड करण्याची आवश्यकता तरी काय, जे उद्या लीक होऊन तुम्हालाच लाजिरवाण्या परिस्थितीत टाकू शकतं. दुसरा प्रश्न, व्हिडिओ व्हायरल कोणी केला? हा सगळ्यात मोठा प्रश्न. संपूर्ण प्रकरणाचा गाभा इथेच दडलेला आहे. व्हिडिओ व्हायरल करणारा व्यक्ती कोण बाहेरचा नव्हता, तर त्याच मुलाचा मित्र रुमेल. सांगितलं जातं की रुमेलने हा व्हिडिओ ब्लॅकमेलच्या उद्देशाने व्हायरल केला. काही मागण्या करण्यात आल्या होत्या, त्या पूर्ण झाल्यावर त्याने धमकी दिली आणि शेवटी व्हिडिओ व्हायरल केला. आता प्रश्न, शेवटी त्याने व्हिडिओ व्हायरल केला तरी का?
जसं आपण सांगितलं, मुलगा सौफिक याचा मित्र रुमेल काही मागण्या करत होता. त्या मागण्या पूर्ण झाल्यावर त्याने प्रथम धमकी दिली, ब्लॅकमेल केलं आणि शेवटी MMS leak केलं. यानंतर यावर काय कारवाई झाली? जेव्हा आम्ही ही बातमी तुम्हाला सांगत आहोत, sofik sk ने स्वतः स्पष्टीकरण देणारा व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्यात त्याने सांगितलं की हा व्हिडिओ एक वर्षापेक्षा जुना आहे, तो आता बदलला आहे, फक्त आपल्या कामावर लक्ष देतो. त्याने आरोप केला की त्याचे काही मित्र त्याची प्रगती सहन करू शकत नाही आणि म्हणून त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला, म्हणजे डेफेमेशनचाही आरोप लावण्यात आला आहे. मग मुलगी सोनाली चही विधान आलं. तिचं विधान आपण पुढे ऐकवणारही आहोत, मात्र ते बंगाली भाषेत असल्याने त्याचा अर्थ आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सोनाली म्हणते की या घटनेने तिच्या जीवनावर भयंकर परिणाम केला आहे. ती म्हणते की व्हिडिओ आमच्या फोनमधून चोरला गेला. बिना कन्सेंट म्हणजे परवानगीशिवाय तो इंटरनेटवर शेअर करण्यात आला. सोनाली आरोप करते की रुमेल, जो मुलाचा मित्र आणि त्यांच्या कामाचा पार्टनरही होता, म्हणजे कंटेंट क्रिएशनमध्ये त्यांच्यासोबत काम करत होता, त्यानेच व्हिडिओ लीक केला. तो दोघांना व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करत होता. त्यांनी त्याच्यासोबत काम करणं बंद केलं तेव्हा त्याने धमक्या द्यायला सुरुवात केली. सोनाली सांगते की रुमेलच्या धमक्यांचे व्हिडिओ तिच्या फोनमध्ये आहेत आणि तो व्हिडिओ तिने पोलिसांनाही दिला आहे. रुमेलसोबतच इतर काही लोकांविरुद्धही तक्रार दाखल करण्यात आली आहे, कारण हा संपूर्ण प्रकार फक्त रुमेलपुरता मर्यादित नाही. व्हिडिओ चोरीपासून व्हायरल करण्यापर्यंत अनेक लोक सहभागी होते. या संपूर्ण घटनेने त्यांच्या सन्मानाला आणि आत्मविश्वासाला मोठा धक्का बसला आहे. सोनाली म्हणते की तिचा सेल्फ रिस्पेक्ट, तिच्या कुटुंबाची प्रतिष्ठा सर्व काही धोक्यात आलं आहे. गुन्हेगारांवर कठोर कारवाई होईपर्यंत ती कायदेशीर लढा थांबवणार नाही. आता बोलूया त्या प्रश्नांबद्दल ज्यांची उत्तरं देणं अत्यावश्यक आहे. लोक असे व्हिडिओ बनवतात तरी का? रिसर्च आणि दावे सांगतात की काही लोकांना प्रायव्हेट मोमेंट्स कॅप्चर करण्यात सहजता वाटते, पण त्यांच्या मनात नेमकं काय चालू असतं? ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात का की एक दिवस हाच व्हिडिओ त्यांना लज्जास्पद परिस्थितीत टाकू शकतो? विरोध का करण्यात आला नाही? अनेकदा पाहिलं जातं की मुलगा चोरीने किंवा बिना कन्सेंट रेकॉर्डिंग करतो, पण इथे तर व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं की मुलगीच कॅमेरा सेट करत आहे. म्हणजे दोघांचीही एकसारखी मानसिकता होती. तक्रार लगेच का केली नाही? सोनाली म्हणते की त्यांना रुमेल ब्लॅकमेल करत होता, तर जर तक्रार आधीच केली असती तर हा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून वाचू शकला असता का? व्हिडिओ व्हायरल करणारा आरोपी कुठे आहे?
सध्या रुमेलबद्दल कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी FIR दाखल केली आहे आणि तपास सुरू आहे, मात्र अद्याप विशेष प्रगती नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुमची प्रायव्हसी धोक्यात आहे का? आजच्या डिजिटल जगात जर एखाद्या व्यक्तीकडे फोनमध्ये संवेदनशील व्हिडिओ, फोटो किंवा डेटा असेल, तर तो पूर्ण सुरक्षित आहे असं मानणं चुकीचं आहे. कोणत्याही डिजिटल डिव्हाइसवर डोळे बंद करून विश्वास ठेवता येत नाही. जरी तुमचा डेटा कुणाला पाठवला नसेल, तरी तो जर कोणत्याही डिव्हाइसवर आहे, तर त्याच्या लीक होण्याची शक्यता कायम असते. एक छोटीशी चूक तुम्हाला सार्वजनिकपणे बदनाम करू शकते. आता बोलूया कायदा काय सांगतो. जर तुम्ही एखाद्याचा प्रायव्हेट व्हिडिओ त्याच्या कन्सेंट शिवाय लीक करता, एडिट करून पोस्ट करता किंवा AI वापरून खोटी चित्र तयार करून शेअर करता, तर ची कलम 77 लागू होते. पहिल्या गुन्ह्यावर 1 ते 3 वर्ष तुरुंगवास आणि दंड. पुन्हा गुन्हा केल्यास 3 ते 7 वर्ष तुरुंगवास आणि जास्त दंडही लागू होऊ शकतो. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा. सोनालीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी MMS मधील मुलगी कोण आहे हे ओळखण्यासाठी अनेक निरपराध मुलींना लक्ष्य केलं. एका मुलीला तर स्वतः समोर येऊन सांगावं लागलं की व्हिडिओमध्ये जी मुलगी आहे ती मी नाही. हे समाजाचं सर्वात मोठं दुर्भाग्य आहे, बिना तपास, बिना खात्री कुणावरही ठपका ठेवणं. लोकांनी समजलं पाहिजे की अशा कंटेंटला शेअर करणं एखाद्याच्या कुटुंबाला, एखाद्याच्या सन्मानाला, एखाद्याच्या मानसिक स्थितीला किती खोल जखम करू शकतं. पाहताना तुम्हाला मनोरंजन वाटेल, पण यात सामील लोकांसाठी हे खोल ट्रॉमा असतं. आणि आता शेवटी सोनालीचं बंगला विधान, तिच्या भावना जसाच्या तशा, फक्त स्वच्छ आणि स्पष्ट. तो बंधुरा. माझ्या त्या वाईट व्हिडिओमुळे सोशल मीडियावर बरीच चर्चा सुरू आहे. खूप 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 चर्चा सुरू आहे. मी तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट करते. पहा, हा आहे रुबेल. रुबेल माझा जवळचा एक मित्र होता, ज्याने हा व्हिडिओ घेऊन सोशल मीडियावर पोस्ट केला. मी त्याच्या विरुद्ध काल सायबर क्राईममध्ये केस करून टाकली आहे आधीच. आणि त्याच्यासोबत अजून दोन, नाही, तीन जण जोडलेले होते.